Audio Jungle. Audio Jungle.
स्त्री पुरुष संयुक्त मालकी हक्क प्रशिक्षण लासूर स्टेशन येथे संपन्न. गंगापूर, दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी माननीय बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन म्हणजे स्मार्ट प्रकल्पाअंतर्गत लासूर स्टेशन महिला शेतकरी उत्पादक कंपनी अंतर्गत लोकसंचालित साधन केंद्र लासूर स्टेशन येथे एक सर्व सी आर पी व महिम मित्र मंडळ यांच्याकरता एक दिवसीय स्त्री पुरुष संयुक्त मालकी हक्क या विषयावरील एक दिवसीय प्रशिक्षण कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या प्रशिक्षण कार्याला प्रमुख मार्गदर्शक म्हणून सुनील पैठणे, सहाय्यक जिल्हा समन्वयक अधिकारी, माहीम छत्रपती संभाजीनगर व राजेंद्र दौंड, विभागीय सामाजिक विकास तज्ज्ञ, स्मार्ट प्रकल्प छत्रपती संभाजीनगर यांनी सखोल मार्गदर्शन केले. प्रशिक्षण कार्यशाळा प्रगती चे तेजस्विनी लोकसंचलित साधन केंद्राच्या अध्यक्षा मीनाताई वाघ, लासूर स्टेशन महिला शेतकरी उत्पादक कंपनीच्या अध्यक्षा ताई राबी शेख यांच्या उपस्थित घेण्यात आली. सदर प्रशिक्षणामध्ये लिंगभेद, पितृसत्ताक पद्धतीचा उगम कसा झाला व हिंदू वारसा हक्क संबंधीचा कायदा तसेच जमीन हस्तांतरणाच्या प्रक्रिया या संदर्भात मार्गदर्शन करण्यात आले. समूह आधारित संस्थेच्या महिलांना प्रकल्पामध्ये सामाजिक वर्गीकरणानुसार महिला संचालकांचे प्रमाण, महिला भागीदारांचे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती तसेच अत्या व अल्प भूधारक शेतकरी यांचे योग्य प्रमाण घेऊन सामाजिक वर्गीकरण समतोल साधून सर्व समाज घटकाचा सामाजिक समावेश करावा असे आवाहन करण्यात आले. तसेच पुढील नियोजन करून प्रति गाव जमीन नावावर असलेल्या महिलांची यादी करण्याचे व महिलांच्या नावावर जमीन असल्यास शासनाच्या महत्त्वाकांक्षी योजना कशा मिळवता येतील याची माहिती दिली. प्रत्येकाने आपल्या कुटुंबातील शेतजमिनीचा सातबारा वाचनातून कोणकोणत्या बाबींचे आकलन सुरू शकतो करू शकतो याची जाणीव करून दिली. या प्रशिक्षणास मावी व मित्रमंडळ, सी आर पी व कंपनीचे भागधारक यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व्यवस्थापक कविता जाधव व आभार प्रदर्शन उपजीविका सहयोगिनी नंदा जगताप यांनी केले. तसेच कार्यक्रम यशस्वीसाठी लेखापाल भावना इंगळे व सहयोगिनी मनीषा शेळके यांनी सहकार्य केले. MaharashtraLokNews चॅनलसाठी उपसंपादक योगेश पाटील निकम, गंगापूर.